सायन्स म्हणतो की जेव्हा माणसाची मृत्यू होणार असते तेव्हा शेवटच्या पाच मिनिटापूर्वी त्याला त्याच्या पूर्ण जीवनाचं रिव्हिजन होतं. त्यानं आतापर्यंत केलेले सर्व कांड कर्म एकदाच एक एक करून डोळ्यासमोर यायला लागतं. तेव्हा त्यावेळेस त्याच्याकडून झालेल्या चुकासाठी तो भावूक पण होतो आणि माफी पण मागतो. एवढंच नाही तर मित्रांनो, त्याला त्याच्या अपूर्ण इच्छा देखील आठवतात, ज्या काही कारणास्तव पूर्ण होऊ शकल्या नाहीत. आणि तो विचार करतो की जर मला थोडा वेळ मिळाला असता तर मी सर्व इच्छा पूर्ण केल्या असत्या. आणि जाता वेळेस तो पश्चाताप करतो की आधी मला कळालं असतं तर ह्या चुका कधीच केल्या नसत्या आणि आज ही वेळ आली पण नसती. मित्रांनो, एक माणसासाठी याच्यापेक्षा वाईट आणि दुःखदायक गोष्ट कोणती असू शकते? मित्रांनो, एक म्हण आहे, जेव्हा वेळ असतो तेव्हा समजत नाही, जेव्हा समजतं तेव्हा वेळ आपल्या हातातून निघून गेलेली असते. पण तुमची वेळ तर अजून गेलेली नाही आहे ना? मित्रांनो, मी तुम्हाला गॅरंटी देतो, हा व्हिडिओ तुम्हाला पश्चाताप नाही करू देणार. जर तुमची एज पंधरा ते तीसच्या दरम्यान असेल किंवा थोडं मागं पुढं असेल तर ह्या सात चुका जीवनामध्ये कधीच करू नका. जर तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करायच्या असतील, पश्चाताप होण्यापासून वाचायचं असेल तर ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मला नाही माहीत की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार आहेत की नाही, पण मला एवढं माहीत आहे की ह्या सात ॲडव्हाइसपैकी तुम्हाला एक पण ॲडवाईस मिस नाही करायला पाहिजे. शेवटची ॲडवाईस तर तुम्हाला मिस नाहीच करायला पाहिजे. जर तुम्ही व्हिडिओच्या लास्टपर्यंत टिकून राहिलात तर मी तुम्हाला कमिटमेंट देतो, तुम्हाला जीवनात कधीच पश्चाताप करायची वेळ येऊ देणार नाही. नंबर एक, कामाला टाळणं. मित्रांनो, प्रोक्रॅस्टिनेट करणं हे चुकीचं नाही आहे, पण कोणत्या कामाला टाळणं आणि कोणत्या कामाला करणं हे आधी क्लिअर असणं महत्त्वाचं आहे. जसं रात्री जागून तुम्ही काम पण करू शकता, नाहीतर झोपू पण शकता. दोन्हीपैकी तुम्ही एकच काम करू शकता. पण इथं प्रश्न हा पडतो की तुमच्यासाठी त्या वेळेला कोणतं काम टाळणं महत्त्वाचं आहे, जसं झोप घेणं की काम करणं. प्रश्न तुमचा आहे की तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे आणि काय नाही. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला सगळं माहीत असूनसुद्धा तुम्ही टाळत असाल तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही ते काम खूप मोठ्या पार्टमध्ये एकदाच करायचा विचार करत आहात, जे चुकीचं आहे. प्रोक्रॅस्टिनेटपासून वाचण्याचा सगळ्यात सोपा मार्ग आहे त्या कामाला सगळ्यात छोट्या लेवलवर जाऊन करणं. एक्झाम्पल, मानून घ्या की तुमचं गोल आहे रोज डेली एक पेज लिहिणं. यासाठी तुमचं गोल असायला पाहिजे फक्त दोन लाईनी लिहिण्याचं. तुम्हाला विश्वास नाही होणार, पण हे जादूसारखं काम करतं. जेव्हा तुम्ही ह्या छोट्याशा पार्टला कंप्लीट करता तेव्हा माइंडला ॲटोमॅटिक असं वाटेल की अजून थोडं लिहितो, थोडं लिहिल्यानंतर वाटेल की अजून थोडं लिहितो. असं करत करत तुम्ही ते काम रहस्यमयी पद्धतीने कधी पूर्ण करून बसणार तुम्हाला पण कळणार नाही. मित्रांनो, याच्यामागं पूर्ण सायन्स आहे, नंतर तुम्हाला कधी स्पेशल व्हिडिओमध्ये सांगेल. आता तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की जेव्हा तुम्हाला आळस येईल किंवा काम टाळायचा विचार येईल तेव्हा फक्त त्या कामाचा सगळ्यात छोटा पार्ट पकडा.
आणि त्याला लगेच पूर्ण करा. मित्रांनो, आधी करून बघा, नंतर विश्वास ठेवा. नंबर दोन, दुसऱ्यावर अधिक लक्ष देणं. कोण करायले, कसं करायले, कधी करायले, काऊन करायले यापासून जितकं लांब राहतान तितकं चांगलं राहील. या जगात सगळा खेळ फोकसचा आहे. जिथं फोकस करतान तिथं सक्सेस मिळेल. जर तुमचं फोकसच दुसऱ्यावर असेल तर तुम्ही सुरू करायच्या आधीच हरलात. ज्या चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत होणार होत्या त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत कधीच होणार नाहीत. जर तुमचं ध्यान दुसऱ्यावर असेल की त्याला किती मिळालं, कसं मिळालं, काऊन मिळालं, अशा गोष्टीकडे ध्यान देत राहिला तर मग काय, हे तर तेच लहान मुलासारखी गोष्ट झाली ना. मित्रांनो, स्वतःची तुलना दुसऱ्याशी करणं, दुसऱ्याच्या चुका काढणं खूप सोपं असतं, पण स्वतःला इम्प्रूव्ह करणं कठीण असतं. आणि जो व्यक्ती स्वतःला सुधारण्यावर ध्यान देतो तो व्यक्ती शेवटला नेहमी जगाच्या वन पर्सेंट कॅटेगरीमध्ये येतो, जिथे फक्त सक्सेसफुल लोक राहतात. मित्रांनो, जेव्हा एक अगरबत्ती जळते तेव्हा त्याचं लक्ष फक्त सगळीकडे सुगंध पसरवणं असतं, लोकांचं ध्यान खेचून घेण्यावर नसतं. तरी पण लोकांचं ध्यान त्याच्यावर जातं. का? कारण त्याचं ध्यान स्वतःवर, स्वतःच्या कामावर असतं. तसेच जोपर्यंत तुम्ही स्वतःवर, स्वतःच्या कामावर फोकस करत नाहीत तोपर्यंत तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाहीत. जेव्हा तुम्हाला कळेल की माझ्याकडे वेळ असूनसुद्धा मी स्वतःवर, स्वतःच्या कामावर ध्यान दिलं नाही, तेव्हा तुम्हाला भयानक पश्चाताप होईल. म्हणून मित्रांनो, स्वतःला इम्प्रूव्ह करत राहा आणि रोज वन पर्सेंट का होईना आपल्या ध्येयाकडे चलत राहा. तुमचं यशस्वी होणं तय आहे. नंबर तीन, एका वेळी अनेक काम करणं. मल्टीटास्किंग एक भ्रम आहे जो आपल्याला सेन्स ऑफ फिलिंग देतो की मी स्मार्ट आहे आणि मी एकाच वेळी खूप काम करायलो, असा भ्रम आपल्याला त्यावेळेस होतो. खरं तर रियालिटीमध्ये आपण काहीच योग्य पद्धतीने करत नाहीत. एकाच वेळी अनेक काम करण्यामध्ये आणि एकाच वेळी एक काम करण्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जेव्हा तुमची एज गोल्डन पिरियडमध्ये असते, म्हणजे पंधरा ते तीसच्या मध्ये असते, तेव्हा इतका जास्त जोश असतो की आजच्या यूथला वाटतं की मी सगळं एकटाच हँडल करू शकतो, मी हे पण करू शकतो, मी ते पण करू शकतो, आणि एकाच वेळी अनेक फील्डमध्ये चांगला बनण्याचा प्रयत्न पण करतात. आणि हळूहळू जेव्हा त्यांच्या डोळ्यासमोरून वर्षानुवर्ष निघून जातात, जेव्हा त्यांना त्यांच्या मनासारखा रिझल्ट मिळत नाही, तेव्हा त्यांना कळतं की एका फील्डमध्ये किती मोठी दुनिया आहे, किती मोठा अभ्यास आहे, किती जास्त प्रॅक्टिसची गरज आहे. तेव्हा त्यांना समजतं की चार फील्डमध्ये काम करण्यापेक्षा एक फील्डमध्ये फोकस केलं असतं तर आज त्या फील्डमध्ये मास्टर झाला असतो. मित्रांनो, असा पश्चाताप नव्याण्णव टक्के लोकांना झालेला आहे.
त्या नव्याण्णव टक्का लोकांमध्ये त्यात मी पण येतो, जिथे मी सुरुवातीला हीच चूक केली होती. पण मित्रांनो, चांगली गोष्ट ही झाली की मी डेली स्वतःला अपडेट करत असतो, नवनवीन गोष्टी शिकत असतो, म्हणून मला ही गोष्ट लवकर शिकायला मिळाली. म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. ही चूक जर तुम्ही केली असती ना तर तुम्हाला जगण्याची इच्छा पण झाली नसती. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा की दहा जाग्यावर एक फूट खड्डे केल्याने पाणी नाही लागत, पण दहा फूट एका जाग्यावर खांदल्याने पाणी नक्की लागतं. तसेच दहा गोष्टी करण्यापेक्षा एक गोष्ट अशी करा, त्यामध्ये तुम्ही मास्टर झाला पाहिजेत. नंबर चार, हेल्थकडे इग्नोर करणं. जेव्हा माणसाची मृत्यू होणार असते तेव्हा कळतं की शरीरावर ध्यान द्यायला पाहिजे होतं. दिलं असतं तर मी सर्व इच्छा पूर्ण केल्या असत्या. मित्रांनो, असा पश्चाताप होऊ नये म्हणून म्हणतो की हेल्थकडे ध्यान द्या, कारण सगळा गेम याच्यावर चालतो. या जगात रिवाईव्ह करण्याचा ऑप्शन नसतो, ही गोष्ट ध्यानात असू द्या. काळजी करू नका, मी तुम्हाला एक्सरसाइज किंवा योगा करायला नाही सांगणार. केला तर खूप छान आहे, पण तुम्ही स्वतःच्या हेल्थसाठी अवेअरनेस, जागरूकता तर ठेवूच शकता. नंबर पाच, गिवअप करणं. जेव्हा माणसाची एज गोल्डन पिरियडमध्ये असते तेव्हा प्रत्येक व्यक्ती स्वप्न पाहतो, त्यासाठी जोशमध्ये येऊन प्रयत्न पण करतो. पण एक गोष्ट त्यावेळेस समजायला उशीर लागतो की या जगात कोणतीही गोष्ट होते तर ती पर्टिक्युलर पद्धतीने होते. याच्यात काही रॉकेट सायन्स नाही आहे. तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, जेव्हा तुम्ही गोल्डन पिरियडमध्ये काही करायचा निर्णय घेता तेव्हा ही गोष्ट लक्षात ठेवा की कोणत्याही गोष्टीत सक्सेस होण्यात कमीत कमी तीन ते चार वर्षाचा टाईम लागतो. खूप लोक असे आहेत त्यांना सगळं लवकर लवकर पाहिजे असतं, त्यांच्यामध्ये पेशन्स नावाची गोष्ट नसते. जेव्हा त्यांना त्यांच्या कामाचा काही महिन्यापर्यंत रिझल्ट दिसत नाही तेव्हा त्या कामाला गिवअप करतात आणि ते काम सोडून दुसऱ्या कामात हात घालतात. इथं त्यांची सगळ्यात मोठी चूक होते. ज्या कामात त्यांना सक्सेस मिळणारच होती तितक्यात तुम्ही गिवअप केलं. जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गोष्ट पर्टिक्युलर पद्धतीने होते. एक यशस्वी व्यक्ती आधी खूप मेहनत करतो, खूप वेळा फेल होतो, खूप वेळा त्या चुकातून शिकतो, पुन्हा पुन्हा प्रयत्न करतो आणि एक रात्र अशी येते की तुम्हाला सक्सेस मिळते, ज्याला लोक ओव्हरनाईट सक्सेस म्हणतात. पण तुम्हाला माहीत असतं की या सक्सेस मागं तुम्ही किती प्रयत्न केले, किती हार्डवर्क केले. मित्रांनो, या पॉईंटला मी एक लाईनमध्ये सांगायचं असेल तर ते आहे, स्वतःला एका कामामध्ये काबिल बनवा. नंबर सहा, जोशमध्ये होश नसणं. सायन्स म्हणतो की जेव्हा एक व्यक्ती जोशमध्ये येऊन डिसिजन घेतो तेव्हा नव्याण्णव टक्के चान्सेस असतात की त्याने घेतलेला निर्णय चुकीचा ठरेल. आता याचा अर्थ असा नाही आहे की जोश काही कामाचा नाही आहे. जोश असणं चांगली गोष्ट आहे, पण जोशमध्ये होश असणं गरजेचं आहे. जोशमध्ये येऊन घेतलेला एक डिसिजन तुम्हाला बरबाद पण करू शकतो, म्हणून याला हलक्यात घेण्याची चूक चुकून पण करू नका. तुमच्या आयुष्याची सगळ्यात मोठी चूक होण्यापासून वाचताना फक्त जोशमध्ये येऊन कधीही निर्णय घेऊ नका.
असं कोणतंही काम करू नका जेणेकरून नंतर तुम्हाला पश्चाताप होईल. तुम्हाला जे बी करायचं आहे ते शांत डोक्यानं करायचं आहे. नंबर सात, तुमच्यासाठी शेवटची सातवी बेस्ट ॲडवाईस ही आहे की तुम्ही ह्या व्हिडिओचा पार्ट वन बघा. याच्यापेक्षा मोठी ॲडवाईस कोणती असू शकते ज्यामध्ये सहा गोल्डन ॲडवाईस तुम्हाला मिळतील. आता तुमच्या स्क्रीनवर व्हिडिओ शो होत आहे, त्यावर क्लिक करा. मी तुम्हाला तिथेच भेटेल. धन्यवाद.